माझे नाव स्वप्नाली. मी पुण्यात नोकरीनिमित्ताने राहत होते. माझा नवरा राघवसुद्धा इथेच I T पार्कमध्ये काम करत होता. आम्हाला दोन मुले होते. दोघांनाही आम्ही प्ले ग्रुपपासूनच शाळेत टाकले होते. आम्हा नवरा बायकोकडे जॉबमुळे जास्त टाईम नव्हता, म्हणून आम्ही आमच्या मुलांना दिवसभर डे केअरमध्येच ठेवायचो आणि जॉबवरून घरी येताना आम्ही त्यांना आमच्यासोबत घरी घेऊन यायचो. असेच दिवस जात होते. मुले लहानाची मोठी होत चालली होती. माझा मुलगा व मुलगी दोघंही खूप हुशार होते, म्हणून त्यांना डॉक्टर इंजिनियर करायचं असं आमचं नवरा बायकोचं स्वप्न होतं. पण आजकाल जगण्यासाठी पैसा खूप महत्त्वाचा असतो. पैसा नसेल तर काहीच नाही. म्हणून आम्ही दोघंही त्या पैशांसाठी नोकरीकडे जास्त लक्ष देत होतो. पाहिजे तितकं लक्ष आम्हाला आमच्या मुलांकडे देता येत नव्हतं. माझी मुलगी पाच वर्षांची होती तेव्हाच माझ्यासोबत काहीतरी बोलायचा प्रयत्न करायची. तिला त्रास होतोय, तिच्यासोबत कुणीतरी काहीतरी करत आहे असं सांगायचाही प्रयत्न करायची. पण मला तिचं ते बोबडसं बोलणं इतकं जास्त समजत नव्हतं, म्हणून मी तिच्या सगळ्या बोलण्याकडे तेव्हा दुर्लक्ष करत आले. आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो. आमचे घरमालक खूप चांगले होते. दोघंही वयस्कर असल्याने आमचे मुलं त्यांच्याकडेच राहू द्या, आम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ असं ते आम्हाला सांगत असे. गेल्या चार पाच वर्षांपासून आम्ही तिथे राहत होतो, म्हणून आमचा खूप विश्वास त्यांच्यावर होता. डे केअरमध्ये दोघंही मुलांना ठेवून आमचे बरेच पैसे खर्च व्हायचे, म्हणून आम्ही दोघांनीही निर्णय घेऊन दुपारनंतर आमच्या मुलांना घरी त्यांच्या देखरेखीखालीच ठेवायचं असं ठरवलं. काका काकू खूप चांगले होते. त्यांना दोन मुले होती. दोघेही कॉलेजला जायचे. त्यांचं आणि माझ्या मुलांचंही खूप चांगल्या प्रकारे जमायचं. त्यामुळे आमचा चांगलाच घरोबा होता. आम्ही माझी मुलगी आता आता पाचवीला गेली होती. ती नेहमीच माझ्याजवळ येऊन मला म्हणायची, मम्मा मला घरी एकटीला भीती वाटते, मला त्या काका काकूंच्या घरी नाही जायचं, तो दादा मला रागवतो. पण मी वेडी माझ्या मुलीकडे नीट लक्ष न देता तिला समजावून सांगायचे, बेटा मी संध्याकाळी लवकर येते, तू राहत जा ना तिथे, आणि त्या दादाने काही रागवलं तर त्याच्या आईवडिलांना त्याचे नाव सांगून दे. माझ्या मुलीने दोन तीन वेळा माझ्यासोबत या विषयावर बोलण्याचा प्रयत्न केला, पण जॉबवरून घरी थकून आल्यानंतर डोक्यात बरेच प्रश्न असायचे आणि माझ्या या जॉबच्या टेन्शनमध्ये मी माझ्या मुलीकडे, माझ्या मुलीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायचे. आता तर माझे दोघेही मुलं मोठी होत होती. मुलगी नववीला गेली होती तर मुलगा अकरावीला. दोघेही आता घरातच असायचे, कारण ते दोघेही समजदार झाले होते. आमच्याकडे मुलांसाठी कधी वेळ नव्हताच, पण आता तर आमची मुलंसुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष करायची.
त्यांच्या त्यांच्या रूममध्ये जाऊन रूमचा दरवाजा बंद करून आतमध्येच बसायचे. जेव्हा लागेल तेव्हा आमच्याकडून पैसा मागून घ्यायचे आणि बाहेरच मजा मस्ती करायचे. माझी मुलगी लहानपणी माझ्यासोबत काही बोलायचा प्रयत्न करायची. तिच्यासोबत काय होतंय मला सांगायचाही प्रयत्न करायची. पण आता तर ती माझ्यासोबत मनमोकळे बोलतही नव्हती. ती खूप जास्त त्रासात आहे असे मला जाणवायचे. पण मी तिला विचारलं तर ती मला कधीच काहीच सांगत नव्हती. आता मात्र ती दहावीला गेली. खूप शांत शांत राहायला लागली. कुणाशी काही जास्त बोलतच नव्हती. माझे अंग दुखत आहे मला म्हणायची. माझ्या मुलीला हे काय होत आहे मला समजत नव्हतं. म्हणून नवऱ्याला सांगून मी तिला एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि तिथे समजले की ती खूप मोठ्या डिप्रेशनमध्ये गेलेली आहे. ती डिप्रेशनमध्ये का गेली त्याचं कारणही आम्हा दोघांना माहिती नव्हतं. मानसशास्त्र डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल, तिच्यासोबत मनोरुग्ण डॉक्टरांना बोलावंच लागेल, तेव्हाच उलगडा होईल की काय झालं आहे तुमच्या मुलीला. आता मात्र मला त्यांचं बोलणं ऐकून फार टेन्शन आलं. पैशांचाही विचार न करता मी माझ्या जॉबवर एका महिन्यासाठी डायरेक्ट सुट्टी घेऊनच टाकली. कारण मला माझ्या मुलीसाठी वेळ द्यायला हवा होता हे आता मला समजलं. म्हणून नवऱ्यानं जॉब करायचा आणि मी काही दिवस सुट्टी घेऊन मुलांकडे लक्ष द्यायचं असे आम्ही विचार करून दोघांनीही ठरवलं. मी आता डॉक्टरांकडे मुलीला घेऊन जात होते तेव्हा खूप मोठा खुलासा त्या डॉक्टरांनी माझ्यासमोर केला. कुणीतरी तुमच्या मुलीसोबत शारीरिक संबंध बनवत आहे, तिच्यावर ती व्यक्ती बळजबरी केली जात आहे आणि हे आत्तापासून नाही तर तिच्या वयाच्या पाच सहा वर्षांपासून सुरू आहे. ही गोष्ट तिच्या नेहमी स्वप्नातच येते, त्यामुळेच ती शांत राहते आणि घाबरते. तुम्ही कोणी घरात नसताना तिच्यावर ह्या गोष्टी केल्या जातात. तुमच्या मुलीला तिच्यासोबत काय घडत आहे हे सुद्धा काहीच माहिती नाही, पण तरीही तिच्यासोबत हे सगळंच घडत आहे. कुणीतरी व्यक्ती तिला मानसिक तसाच शारीरिक त्रास देत आहे आणि या डिप्रेशनमधून तिला बाहेर काढण्यासाठी आता तुम्हाला त्या माणसाचा शोध घ्यावाच लागेल. मला खूप मोठा धक्का बसला जेव्हा डॉक्टरांनी हे सगळं सांगितलं. माझी मुलगी मला काही सांगण्याचा प्रयत्न तेव्हा करायची, पण मी मात्र त्यावेळी तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तिचा तो भूतकाळ आजपर्यंत तिच्या स्वप्नात येऊन तिला त्रास देत होता आणि म्हणून ती या डिप्रेशनमध्ये गेली होती. मी माझ्या मुलीला घरी घेऊन आले. तिला प्रेमाने जवळ घेतलं आणि तिला विचारू लागले की काय झालं, मला खरं खरं सांग.
पण ती माझ्यासोबत काहीच बोलत नव्हती. आता मात्र मला या गोष्टीच्या तळापर्यंत जायचं होतं, म्हणून मी कुणाला सांगितलंच नाही की मी कामावर आता सुट्टी घेतली आहे. मुलीच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालूच होत्या, म्हणून ती घरीच होती. मी माझ्या कामावर जायचं नाटक केलं, पण घराच्या बाहेरच लपून थांबले. माझा मुलगा क्रिकेट खेळण्यासाठी घराच्या बाहेर गेला होता. मी हळुवारपणे गुपचूपच अशी घरामध्ये येऊन लपून बसले. माझी मुलगी शांतपणे अशी सोफ्यावर बसली होती. तिला काहीच समजत नव्हतं. शांत काहीतरी विचार करत होती. तोच दरवाजाची बेल वाजली. तिच्या डोळ्यात खूप पाणी आलं. तिचं अंग थरथर कापत होतं. तिने पाच ते दहा मिनिट दरवाजा उघडण्यासाठी घालवले. समोर आमच्याच घरमालकाचा छोटा मुलगा होता, जो आता एक इंजिनियर झाला होता. चांगली नोकरीही त्याला लागली होती. त्याला बघताच माझी मुलगी खूप जास्त घाबरली. त्यानं तिच्या खांद्यावर हात ठेवत तिला आमच्या घरामध्ये आणलं आणि तिच्यासोबत तो बोलू लागला, मृणाल, घाबरत का आहेस? मला काय पहिल्यांदीच तू बघितलं आहेस का? लहानपणापासून बघत आलीस ना? तरीही माझी मुलगी त्याला म्हणत होती, दादा, तू माझ्यासोबत असे का करतोस? मी तुझ्यापेक्षा किती लहान आहे. तुझ्या आई बाबा आम्हाला किती जीव लावतात आणि तू माझ्यावर असे करतोस, ज्याने माझे पूर्ण अंग दुखते. तिच्या बोलण्यावर तो हसला आणि तिला म्हणाला, तू लहान आहेस अजून, तुला काही समजत नाही. याला प्रेम म्हणतात, जे मी तुझ्यावर करतो. मला दादा म्हणू नकोस, प्रशांत म्हण. माझी मुलगी त्याला म्हणत होती, मला या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होतो. मी कित्येकदा आई वडिलांना हे सांगण्याचा प्रयत्न करते, पण तुझ्यावर कोणीही अविश्वास दाखवत नाही. सगळे तुझ्यावर विश्वास ठेवतात आणि तू हे असे माझ्यासोबत करतोस. तेव्हा प्रशांतने माझ्या मुलीला उठवले आणि सांगितले, चल आता बेडरूममध्ये, नाहीतर एक काम कर, आज आपण बाथरूममध्येच जाऊ. लहानपणी नाही का मी तुला पाण्याच्या टाकीवर वरती बसवले होते आणि सगळे काही केले होते, तुलाही सगळे शिकवले होते, पण तू नुसते रडत होती, जशी आताही रडत असते. सहा वर्षांची होती फक्त, तेव्हापासून तुला सवय आहे, तरीही नखरे करतेस माझ्यासमोर. त्याचं हे बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. म्हणजे हा प्रशांत माझ्या मुलीला गेल्या पाच वर्षांपासून टॉर्चर करत होता. माझ्या लहान पाच वर्षाच्या बाळाचा तो बलात्कार करत होता आणि यामुळे माझी मुलगी टेन्शनमध्ये होती आणि इतक्या मोठ्या संकटात ती सापडली होती, कारण तिच्या आईवडिलांना तिच्यासाठी टाईम नव्हता. एका प्रकारचा विश्वास आम्ही आमच्या घरमालकावर ठेवला होता, म्हणूनच आम्ही आमचे दोघंही मुले त्यांच्या घरी सोडून जात होतो, पण त्यांनीच आमचा विश्वासघात केला. खरं तर त्या घरमालकाला म्हणजे त्या मुलाच्या आईबापाला काही माहीतही नसेल त्यांचा मुलगा काय करतो आहे ते. आता मात्र मी माझ्या नवऱ्याला फोन केला आणि घरी बोलवून घेतले होते. त्याने सुद्धा बाहेरून सगळं काही ऐकलं आणि बघितलंही होतं. म्हणून रागातच आम्ही दोघेही त्यांच्या समोर आलो. आम्हाला बघून प्रशांत खूप घाबरला. माझं ऐकून घ्या आम्हाला म्हणू लागला. पण माझा नवरा खूप चिडला होता. त्याला खूप राग आला होता. त्याने प्रशांतला खूप मारलं. माझ्या मुलीसोबत तू असे का केले म्हणू लागला आणि पोलिसांना फोन करून त्याला पोलिसांच्या स्वाधीनही केलं. माझी मुलगी आता खूप रडू लागली. गेल्या सहा वर्षात तिनं जे काही सोसलं होतं ते सगळं तिच्या डोळ्यांतून दुःख वाहू लागलं. खूप दुःखी होती ती. तिला जेव्हा विचारलं की तू नंतर मला हे का सांगितलं नाही, तेव्हा ती मला म्हणाली, तुझ्या आईवडिलांना मारेल, तुझ्या भावाला मारून टाकेल, अशी धमकी त्या दादाने मला दिली, म्हणून मी शांत होते. आता मात्र आम्ही ते घर लगेचच सोडलं. स्वतःचा असा फ्लॅट आम्ही पुण्यात घेतला. माझ्या मुलीवर लक्ष देण्यासाठी, तिला आमचा टाईम दोघांचाही मिळण्यासाठी मी कायमची माझी नोकरी सोडली. डॉक्टरांचे सेशन वेळोवेळ घेतले. हळूहळू ती आता तिच्या त्या डिप्रेशनमधून बाहेर येत होती. पण माझ्या मुलांचं त्यांचं बालपण आईवडिलांशिवाय गेलं होतं, म्हणून माझ्या मुलीवर अशी वेळ आज आली होती. आम्ही जी चुकी केली ती कधीच तुम्ही करू नका. पैसा कितीही महत्त्वाचा असेल तरी त्यापेक्षा आपली रक्ताची मुले जास्त महत्त्वाची असतात हे मात्र तुम्ही विसरू नका. आईवडिलांपैकी एकाने नोकरी करा, पण एकाने आपल्या मुलांकडे लक्ष द्यायचं विसरू नका. दोघांपैकी एकाचं तरी प्रेम मुलांना हवं असतं. वेळ मुलांना हवा असतो. त्यांच्या वाढत्या वयामध्ये त्यांच्यासमोर येणारे प्रश्नांची उत्तरे मुलांना तुमच्याकडून हवी असतात. म्हणून मुलांना आधी प्रायोरिटी द्या. लहानपणी ते तुम्हाला जर काही सांगत असेल तर त्यांचे लक्षपूर्वक ऐका. मुले तुम्हाला एकदा सांगण्याचा प्रयत्न करतात, दोनदाही सांगण्याचा प्रयत्न करतात आणि तीनदाही सांगतील. पण जर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नसाल, त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत असाल तर नंतर त्यांच्यासोबत काहीही वाईट झालं तरीही ते तुमच्यासोबत कधीच काही शेअर करणार नाही आणि शेवटी आपल्या हातात पस्ताव्याशिवाय काहीही उरत नाही. वेळीच जागे व्हा, आपले डोळे उघडा आणि आपल्या मुलांवर लक्ष द्या, जे आपले पुढचे भविष्य आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या गोष्टीचे तात्पर्य, आपल्या लहान मुलांना आईवडिलांचं प्रेम द्यायचं विसरू नका. एकाने नोकरी केली तर दुसऱ्याने घरी राहून मुलांचं पालनपोषण करा. जरी दोघांनीही नोकरी करावी लागत असेल तर कोणीतरी विश्वासू आपल्या ओळखीतला माणूसच आपल्या मुलांसोबत ठेवा.
जो आपल्या मुलांचा फायदा घेऊ शकणार नाही. असं कोणावरही विश्वास ठेवून आपली मुलं त्यांच्या नजरेखाली ठेवू नका. आपल्याला माहिती नसतं कुणाच्या मनात काय सुरू असतं ते. ते लोक आपल्या मुलांचा फायदा घेतात, खास करून मुलींवर अत्याचार करतात. म्हणून पैसा पैसा करण्यापेक्षा आपल्या मुलांकडे लक्ष द्या. पहिली प्रायोरिटी आपले मुलेच ठेवा. आंधळा विश्वास कधीच कुणावर ठेवू नका. तुम्ही तुमचे कर्तव्य पूर्ण करा. तुमच्याकडून कधी काहीही चुकून देऊ नका. बाकी सगळं काही आपल्या त्या देवावर सोडा. देव कधीच काही वाईट करू देणार नाही, पण तेव्हाच जेव्हा तुम्हालाही देवा इतकीच तुमच्या मुलांची काळजी असेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही कथा आवडली असल्यास लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर जर आज पहिल्यांदी स्टोरी ऐकत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि काहीतरी स्वामी अनुभवात, ज्याने तुम्हालाही काहीतरी शिकायला मिळेल. धन्यवाद.